महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
बिहार विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मतं मिळून सुद्धा राष्ट्रीय जनता दलाला कमी जागा का मिळाल्या? चिराग पासवान यांच्या LokJanShakti रामविलास या पक्षाला कमी मतं मिळून सुद्धा त्यांच्या जागा जास्त का आहेत? आणि असदुद्दीन ओवैसी यांच्या MIMनं 5 जागा मिळवल्या आहेत, मात्र त्यांचा फटका Mahagathbandhan ला किती बसला आहे? आणि MIM ही भाजपची B टीम आहे अशी टीका होती, त्या संदर्भातली नेमकी वस्तुस्थिती बिहारच्या या निवडणुकीत काय दिसून येते, अशा अनेक प्रश्नांची, अनेक विषयांची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय जनता दलाचे म्हणजे RJDचे प्रदर्शन अपेक्षेपेक्षा खूपच खराब झाले. इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपाच्या करारानुसार RJDने 143 जागावर आपले उमेदवार उभे केले होते, त्यापैकी फक्त 25 जागावर RJDला विजय मिळालाय. जागा कमी मिळाल्या असल्या तरी RJDनं सगळ्या पक्षांच्या पेक्षा अधिक मतं मिळवली आहेत. दुर्दैवानं जास्त टक्केवारी मिळून सुद्धा त्या प्रमाणात जागा आणि सत्ता सुद्धा मिळालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. 2025च्या विधानसभा निवडणुकीत RJDला 23% मतं मिळाले. 2020 मध्ये हे टक्केवारीचं प्रमाण 23.18% होतं, म्हणजे या वेळेला RJDला मिळालेल्या मतांच्या मध्ये किंचित घट झाली. मात्र मागील निवडणुकीत पक्षाने 144 उमेदवार उभे केले होते, यावेळी त्यांचे 143 उमेदवार होते. निवडणूक आयोगाकडच्या आकडेवारीनुसार भाजपची मतांची टक्केवारी 2020 मध्ये 19.46 होती, ती या निवडणुकीत वाढलेली आहे आणि 20.7% झालेली आहे. 2025 मध्ये भारतीय जनता पक्षानं आघाडीच्या करारानुसार 101 जागा लढवल्या होत्या, तर 2020 मध्ये म्हणजे मागच्या निवडणुकीत भाजपनं 110 जागा लढवल्या होत्या. RJDला सर्वाधिक मतं मिळून सुद्धा पराभव का झाला असा प्रश्न सध्या सगळीकडे चर्चेत आहे. VoteShare म्हणजे एकूण मतदानाच्या तुलनेत एखाद्या पक्षाला किंवा उमेदवाराला मिळालेली टक्केवारी. मतांची टक्केवारी अधिक असणं म्हणजे त्या पक्षाला लोकांचं समर्थन अधिक मिळणं, पण जागा जिंकण्यासाठी मतं योग्य प्रमाणात मिळणं महत्त्वाचं असतं. काही ठिकाणी मोठ्या अंतरानं जागा जिंकल्या तरी मतांची संख्या आणि टक्केवारी वाढू शकते, त्याऐवजी सगळीकडे मतं मिळणं गरजेचं असतं. RJDचा VoteShare जास्त का आला, तर अनेक जागांच्यावर RJD पक्ष दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर राहिला, म्हणजेच त्या जागांच्यावर त्यांना मतं तर मिळाली पण ती जिंकण्यासाठी पुरेशी नव्हती. त्यामुळं एकूण मतांची टक्केवारी वाढली पण जिंकलेल्या जागा वाढल्या नाहीत.
असं म्हणता येईल की RJDचा जिथं पराभव झाला तिथं सुद्धा RJDला मोठ्या प्रमाणात मतं मिळाली, पण ती दुसऱ्या क्रमांकाची होती, त्यामुळं ते मतदान व्यर्थ गेलं. तसेच RJDच्या पराभवाला अनेक कारणं होती. त्यातलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे महिलांनी NitishKumar आणि NDAला दिलेलं समर्थन. लाखो महिलांच्या खात्यावर निवडणुकीच्या आधी 10,000 रुपये जमा करण्यात आले, याचा NDAला मोठा फायदा झाला. Mahagathbandhan म्हणजे मधले जे इतर पक्ष होते त्या पक्षांची कामगिरी सुद्धा म्हणजे सगळ्याच पक्षांची खराब झालेली आहे. म्हणजे RJD शिवाय आघाडीतल्या इतर पक्षांची अवस्था फार वाईट होती. काँग्रेसनं लढलेल्या 61 जागांच्या पैकी त्यांना फक्त 6 जागा जिंकता आल्या. CPIML या पक्षानं 2 जागा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं 1 जागा जिंकली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला मात्र एकही जागा मिळाली नाही. मुकेश साहनी आणि IP Gupta यांचे म्हणजे VIP आणि IIP असे 2 पक्ष Mahagathbandhan मध्ये होते, त्यांचा सुद्धा आघाडीला विशेष फायदा झाला नाही आणि त्या पक्षांनाही यश मिळालं नाही. त्यामुळं संपूर्ण Mahagathbandhan मिळून फक्त 35 जागांच्यावर त्यांच्या सगळा हिशेब मिटून गेला. NDAनं एकूण 202 जागांच्यावर विजय मिळाला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाला 29 जागा, जनता दल युनायटेडला NitishKumar यांच्या पक्षाला 85 जागा, LokJanShakti पार्टी रामविलास म्हणजे चिराग पासवान यांच्या पक्षाला 19 जागा, राष्ट्रीय लोक मोर्चा हा जो पक्ष आहे त्या पक्षाला 4 जागा आणि जीतन राम मांझी यांच्या HAM Hindustan Awam Morcha या पक्षाला 5 जागा, अशा सगळ्या पक्षांना जागा मिळाल्या आहेत. एकूण NDAनं प्रभावी कामगिरी केली आहे, सगळ्याच पक्षांना तिथे यश मिळालं दिसतंय. RJDला सर्वाधिक 23% मतं मिळाली तरी फक्त 25 जागा आणि LokJanShakti पार्टी रामविलास या पक्षाला फक्त 4.97% मतं मिळाली, पण त्यांनी जागा जिंकल्या 19, म्हणजे 23% जागा मतांना 25 जागा आणि 5% मतांना 19 जागा. बऱ्याच अनेकांना हे गणित काय आहे ते गणित ही लक्षात येत नाही. म्हणजे RJDची मतं राज्यभर विखुरलेली होती, पण LokJanShakti पार्टी रामविलास या पक्षाची मतं ठराविक म्हणजे काही जागांच्यावरच प्रचंड केंद्रित झालेली होती. आणि निवडणुकीचं गणित सांगतं, जिंकण्यासाठी जास्त मतं असणं आवश्यक नाही, तर त्या मतांचा योग्य जागावर केंद्रित उपयोग होणं महत्त्वाचं असतं. LokJanShakti पार्टीचं म्हणजे रामविलास या पक्षाचं जे प्रदर्शन आहे त्यामुळं असं दिसून येतं की कमी मतं मिळाली तरी योग्य जागी ते जर केंद्रित असतील तर मोठं यश मिळू शकतं. बिहारच्या या निवडणुकीत मुस्लिम मतांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. म्हणजे बिहारच्या राजकारणाची जेव्हा चर्चा केली जाते, या निवडणुकीत सुद्धा लालू प्रसाद यादव यांच्या यशाचे जे रहस्य होतं MY factor म्हणजे यादव आणि मुस्लिम फॅक्टर.
या फॅक्टरमुळे लालू प्रसाद यादव यांना यश मिळत होतं असं मानलं जातं. पण गेल्या निवडणुकीत आणि या निवडणुकीत सुद्धा हा फॅक्टर, मुस्लिम फॅक्टर हा राष्ट्रीय जनता दलापासून बाजूला गेल्याचं चित्र पाहायला मिळतं. बिहारमधल्या आताच्या निवडणुकीत मुस्लिम मतांची विभागणी महत्वाची ठरलेली आहे. म्हणजे मुस्लिम मतदार 2020 प्रमाणेच यावेळी सुद्धा RJD कडे वळलेले दिसत नाहीत. म्हणजे मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदारांनी ओवैसींच्या MIMला मतदान केलं. MIMनं यावेळी 5 जिंकल्या जागा, पण त्याच्याहून महत्वाची बाब म्हणजे MIMनं किमान 20 जागांवर RJDचं नुकसान केलंय. MIMला भाजपची B टीम उगाच म्हणत नाही. मोक्याच्या ठिकाणी Owaisi भाजपला मदत करीत असतात. बिहारच्या या अत्यंत प्रतिष्ठेच्या अशा लढतीत Owaisi यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करून आपली भूमिका व्यवस्थितपणे पार पाडलेली. अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम मतांचं विभाजन विरोधकांच्यासाठी किती घातक ठरू शकतं हे बिहारच्या या निवडणुकीने पुन्हा एकदा दाखवून दिले. व पूर्व बिहारच्या Seemanchal भागात MIMच्या अनपेक्षित वाढीमुळे या मुस्लिम बहुल जागांच्यावर Mahagathbandhan च्या उमेदवारांचा पराभव झाला आहे. या मतविभाजनाचा थेट फायदा NDAला मिळाला आणि त्यांनी अनेक महत्त्वाच्या जागांच्यावर विजय मिळवले. MIMनं सीमांचलमध्ये अक्षरशः घुसखोरी केलेली आहे. म्हणजे MIMनं एकूण 25 उमेदवार उभे केले होते, त्यापैकी बहुतांश जागा Seemanchal क्षेत्रातल्या होत्या. मुस्लिम लोकसंख्या 40% जास्त आहे अशा 9 जागांच्यावर MIMनं लक्षणीय मतं घेतली. त्या ठिकाणी MIMमुळे Mahagathbandhan चे उमेदवार हरलेले. किशनगंजमध्ये काँग्रेसला फक्त एकच जागा मिळालेली आहे. RJD आणि CPIML यांना एकही जागा मिळालेली नाही. ज्या भागात मुस्लिम लोकसंख्या 25 ते 40% आहे अशा 13 पैकी 12 जागांच्यावर NDAनं विजय मिळवले आहे. त्यात भारतीय जनता पक्षाला 6, JDUला 5 आणि LokJanShakti पार्टी रामविलास या पक्षाला 1 जागा मिळाली. Mahagathbandhan मधल्या फक्त RJDला एका जागेवर विजय मिळवलेला आहे. MIMनं 9 जागांच्यावर 15% जास्त मतं घेतली तर 8 जागांच्यावर 5 ते 15% मतं मिळाली आहेत. या वाढलेल्या मतांमुळे Mahagathbandhan ला मोठा फटका बसलाय. पर्यायानं भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्यासोबतच्या NDAला त्याचा फायदा झालेला आहे. 2020 मध्ये MIMने सीमांचलमध्ये 5 जागा जिंकून सगळ्यांना धक्का दिला होता. त्यानंतर त्यापैकी 4 आमदार RJD मध्ये सामील झाले. 2025 मध्ये पुन्हा एकदा असंच चित्र दिसलं. म्हणजे MIM मुळे मुस्लिम मतांचं विभाजन झालं आणि त्याचा फायदा थेट NDAला मिळाला. MIMनं या निवडणुकीत मुस्लिम समाजात सेक्युलर पक्षांबद्दलचा जी एक नाराजीची भावना निर्माण झाली होती त्याचा फायदा घेतलेला दिसतो. म्हणजे पक्षानं असा जोरदार प्रचार केला की मुस्लिमांना योग्य राजकीय प्रतिनिधित्व मिळत नाही.
सेक्युलर पक्ष मुस्लिमांना सत्ता किंवा राजकीय वाटा देण्यास तयार नाही. आपल्याला आठवत असेल की निवडणुकीच्या जागा वाटपाचं सूत्र सुरुवातीला जाहीर होत होतं आणि Mahagathbandhan चा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर होत होता. त्यावेळी एक उपमुख्यमंत्री मुस्लिम करावा अशी आणि तसं Mahagathbandhan जाहीर करावं अशी मागणी होत होती, तशी चर्चा होत होती, पण तशी घोषणा Mahagathbandhan कडून करण्यात आली नाही. म्हणजे नंतरच्या काही मुलाखतींच्या मध्ये TejashwiYadav यांनी होय आम्ही मुस्लिम उपमुख्यमंत्री एक करू अशा प्रकारचं काही मोघम त्यांनी उत्तर प्रश्नांची दिलेली होती, पण प्रत्यक्ष धोरणात्मक निर्णयांच्या मध्ये आम्ही मुस्लिम उपमुख्यमंत्री करू अशी घोषणा Mahagathbandhan कडून करण्यात आली नाही. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे MIM सारख्या म्हणजे Owaisi सारख्या नेत्यांना Mahagathbandhan च्या विरोधात आणि सेक्युलर पक्षांच्या विरोधात प्रचार करण्यास वाव मिळाला. Seemanchal भागात MIMचं संघटन आधीपासूनच मजबूत असल्यामुळे पक्षाला चांगलं यश मिळालं. या निकालांच्या मधून एक गोष्ट स्पष्ट होते की अल्पसंख्याक मतांना एकत्र आणण्यात Mahagathbandhan अपयशी ठरलेलं आहे. मतविभाजनाचा फायदा मोठ्या पक्षांनाच होतो. विरोधी पक्षांच्याकडे मुस्लिम किंवा इतर विशिष्ट समुदायांसाठी स्पष्ट रणनीती नव्हती हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे MIM इथं मजबूत पुन्हा कशी झाली तर 2020 मध्ये MIMनं 5 जागा जिंकल्या होत्या, त्यातले 4 आमदार नंतर RJD मध्ये गेले, आपण मगाशी म्हटलंच आहे. असं होऊन सुद्धा 2025 मध्ये MIM पुन्हा ताकदीनं निवडणुकीत उतरली. याचा अर्थ असा की Seemanchal प्रदेशातल्या मतदारांनी यावेळी मतदान काही वेगळ्या निकषांच्यावर केलंय आणि एकूण MIM आपण मुस्लिम समाजाचा, तिथल्या स्थानिक मुस्लिम मतदारांचा जो विश्वास आहे तो विश्वास संपादन करण्यात यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर जे सेक्युलर पक्ष आहेत, RJD असतील, काँग्रेस असतील, या पक्षांच्याकडून मुस्लिमांच्यासाठी काही ठोस केलं जात नाही असा MIM प्रचार केला आणि त्यावर मुस्लिम मतदारांचा विश्वास बसला. त्यामुळं मुस्लिम मतदारांनी त्यांच्याकडे किंचित पाठ फिरवली. MIMची सुरुवात तेलंगणा राज्यात झाली. तेलंगणा बाहेर पक्षानं उत्तर प्रदेश, गुजरात, दिल्ली, महाराष्ट्र यासारख्या राज्यात निवडणुका लढवल्या, पण तिथं कधी त्यांची मतांची टक्केवारी किंवा मतांचा टक्का 1% जास्त पुढे गेला नाही. पण बिहार त्याला अपवाद ठरलेला आहे. 2020 मध्ये ज्या MIMचा VoteShare 1.24% म्हणजे 1.25% होता आणि 2025च्या आताच्या निवडणुकीत तो 2% पर्यंत गेला आहे. म्हणजे MIM आपले गेल्या वेळी निवडून आलेले चारही आमदार पक्ष सोडून गेले असले तरी सुद्धा बिहारमध्ये MIMनं स्वतःचं अस्तित्व क्रमशः वाढवत नेलेलं आहे, टप्प्याटप्प्यानं वाढवत नेलेलं आहे आणि त्याचा फटका भाजप विरोधी पक्षांना म्हणजे सेक्युलर पक्षांना बसलेला आहे आणि फायदा स्वाभाविकपणे भाजप आणि मित्र पक्षांना झालेला आहे. धन्यवाद.